दि बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल सोलापूर डॉक्टर बाबासाहेबांची जयंती एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने म्हणजे बुद्धविहार स्वच्छ करून करण्याचा प्रयत्न करत आहे या अभियाना अंतर्गत दी बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलचे स्टुडंट्स हब्बुवस्ती येथील जेतवन बुद्धविहार येथे जाऊन बुद्धविहार व सर्व परिसर स्वच्छ केला शाळेत चालणारी काही ॲक्टिव्हिटी सादर केली याप्रसंगी दीपक आव्हाड सचिन फडतरे रणदिवे व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमाप्रसंगी दी बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल सोलापूरचे प्रमुख ॲडव्होकेट संदीप उडानशू यांनी मार्गदर्शन केले Bye. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका